माझी बायको माहेरी गेल्यानंतर आमच्या घरात फक्त मी आणि एक साव रंगाची तरुण मोलकरीण होती. बायको माहेरी गेल्यापासून माझ्या रूममध्ये कॉटवर दररोज एक तेलाची बाटली मला दिसायची. मला तर त्या मोलकरीणवर आधीच शंका होती, म्हणून मी घरात लपून बसलो आणि सर्व काही सत्य माझ्या डोळ्यांनी पाहिलं. तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती तर तेल लावून. माझं नाव शिरीष आहे. मी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो. माझी बायको खूप सुंदर आहे. त्यामुळं मला भरदिवसा घरी यावंसं वाटायचं. ती एवढी सुंदर आहे की मी कॉलेजमध्ये शिकवत असतानाही तिची आठवण यायची आणि मी कधीमधी दुपारची सुट्टी टाकून घरी यायचो. माझ्या बायकोच्या सुंदर रूपामुळे आणि तिच्या नाजूकपणामुळे घरातील कामासाठी मला नोकर ठेवावे लागले. त्यामुळं मी घरात काही नोकरचाकर ठेवले होते. मी घरामध्ये फक्त बायकाच नोकरीसाठी ठेवतो, कारण माझी बायको देखणी असल्यामुळे घरात पुरुष नोकर मला ठेवणं आवडत नाही. आता जवळजवळ 3 वर्षांनी माझी बायको तिच्या माहेर गावी गेली होती, म्हणून घरी मी एकटाच होतो. मी एकटा असल्यामुळे घरातील काही नोकर कमी केलेले होते. फक्त स्वयंपाक आणि धुणीभांडीसाठी एक तरुण मुलगी ठेवली होती. तिची घरची अवस्था खूप गरिबी होती, म्हणून तिला सहसा मी कधी कामावरून काढत नव्हतो. तिची वागणूक सुद्धा एकदम चांगली होती. ती दिसायला साधी गावरान होती. तिचं नाव सुमन होतं. खूप दिवसांनी बायको माहेरी गेल्यामुळे रात्री मला झोप येत नव्हती. एवढ्या दिवसाची सवय असल्यामुळे घरात एकटेपणा जाणवायचा. आमच्या घरात मी, माझी बायको आणि घरात ठेवलेले नोकर एवढेच असायचो. कारण मी कॉलेजमध्ये असताना माझ्या बायकोचा आणि माझा पुन्हा पुन्हा भेटून प्रेमविवाह झालेला होता. त्यामुळं सहसा आमच्या घरी आमचे जवळचे कोणी नातेवाईक येत नव्हते. चलते व मामा, सर्व नातेवाईक आमच्यावर रुसले होते. बायको घरी नसल्यामुळे मी दिवसभर बाहेर राहायचो. कॉलेज सुटल्यावर इकडे तिकडे मित्रांकडे वेळ काढायचो. एके दिवशी जेव्हा मी घरी आलो, तेव्हा मला माझ्या रूममध्ये कॉटवर ठेवलेली एक बाटली दिसली. मी आश्चर्यचकित झालो. घरी कोणीही नसताना माझ्या कव्हरवर ही बाटली कोणी ठेवली असावी. नंतर मी ती बाटली तपासली आणि त्यामध्ये तेल भरलेलं होतं. मग मी ती बाटली तशी उचलून बाजूला ठेवली.
रात्रीचे जेवण देण्यासाठी रूममध्ये सुमन आली आणि मला विचारू लागली, "साहेब, आपलं जेवण झालं आहे. जेवण घ्या." त्यावर मी तिला म्हटलं, "नको, मी बाहेर मित्रांकडे जेवण करून आलो आहे." हे ऐकून सुमन तशी निघून तिच्या रूममध्ये गेली. सुमनचं घर दुसऱ्या राज्यामध्ये होतं. तिच्या वडिलांनी लहानपणापासून तिला आमच्या घरी कामाला ठेवलं होतं. त्यामुळं आम्ही दोघांनी तिला एक छोटीशी आटगीची रूम राहण्यासाठी दिलेली होती. चौकीदाराने गेट लावलं आणि मी दार लावून निवांत झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाश्ता करून मी कॉलेजला निघालो. तेव्हा अंगणात पाणी भरत उभी असलेली सुमन दिसली. तिने साधा झगा नेसलेला होता, केस अर्धवट मोकळे आणि कपाळावर हलकी ओलसरसर घामाच्या थेंबांची रेषा होती. त्या क्षणी माझं हृदय वेगळ्याच तालावर धडधडू लागलं. काही क्षण मला असं वाटलं की ती माझीच बायको आहे. तिच्या चेहऱ्याचं रूप थोड्या अंतरावरून पाहिलं तर त्यात बायकोचीच झलक भासत होती. मी काही क्षण स्तब्ध उभा राहिलो. नंतर अचानक भानावर आलो आणि लक्षात आलं की ती आमच्या घरची नोकराणी सुमन आहे. मी कॉलेजला जायला उभा राहिलो, पण तिच्या नजरेत नजर मिळताच पाय जड झाले. ती हळूच स्मित करून म्हणाली, "साहेब, दूध ठेवलं आहे. गरमा आहे, प्यायला विसरू नका." तिच्या बोलण्यात साधेपणा होता, पण आवाजात कुठेतरी लपलेली आपुलकी जाणवत होती. त्या दिवशी कॉलेजमध्येही माझं मन शिकवण्यात रमत नव्हतं. सुमनचं स्मित, तीच पाणी भरताना झुकलेलं वळणदार शरीर आणि तिच्या डोळ्यांतली निरागस चमक हे सारं सारं माझ्या नजरेसमोर येत होतं. घड्याळात वारंवार वेळ पाहत होतो, फक्त घरी कधी पोचतो आणि परत तिला पाहतो. संध्याकाळी घरी आलो तर ती अंगण झाडत होती. तिच्या हातातलं झाडू हलक्या तालात हालत होतं आणि तिचा ओला कपाळावरचा केस वारंवार डोळ्यांवर पडत होता. मी दाराजवळ उभा राहून तिला बराच वेळ बघत राहिलो. माझ्या पावलांचा आवाज होताच ती दचकली. "साहेब, तुम्ही?" "मी लगेच चहा करते," असं म्हणत ती आत वळली. तिच्या लाजा पावलांत, नजरेच्या टाळण्यात आणि चेहऱ्यावरच्या गुलाबी छटेत काहीतरी वेगळं होतं, जे मला आकर्षित करत होतं. मी सोफ्यावर बसलो. थोड्याच वेळात ती चहा घेऊन आली. कप ठेवताना तिचा हात माझ्या हाताला हलकासा लागला. त्या क्षणभराच्या स्पर्शानं माझ्या अंगातून वेगळीच ऊब पसरली. मी हळू आवाजात म्हणालो, "सुमन."
तू इतकी मेहनत करतेस, थकतेस ना? ती डोळे खाली घालून म्हणाली, कामासाठीच तर ठेवले आहे मला, मग थकण्याचा प्रश्नच नाही. पण तिच्या आवाजात हलकीशी कंपकंपी होती. मी हात पुढे केला आणि अलगद तिच्या हातावर ठेवला. ती क्षणभर थांबली, श्वास रोखून माझ्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यात भीती, लाज आणि एक वेगळं आकर्षण दाटून आलं होतं. ती हात मागे घेत नाही हे पाहून माझं धैर्य वाढलं. मी तिचा हात घट्ट धरला आणि म्हणालो, तू इथे आहेस ना, त्यामुळे मला एकटेपणा कमी जाणवतो. हे ऐकताच तिच्या चेहऱ्यावर लाजेचं वादळ उमटलं. तिचे गाल गुलाबी झाले. ती हलकेच हसली आणि म्हणाली, साहेब, तुम्ही असं बोललात तर. तिचा आवाज थांबला, पण तिचे डोळे सगळं बोलून गेले. मी तिला हलक्या हातानं जवळ खेचलं. तिचे केस माझ्या चेहऱ्यावर उडत होते. तिच्या अंगातून सुटणारा ओलसर घामाचा सुगंध आणि केसांमध्ये मिसळलेला चंप्याचा वास मला वेड लावत होता. ती थरथरत होती, पण पळूनही जात नव्हती. माझ्या हृदयाचे ठोके जोरात धडधडत होते आणि तिच्या छातीवरच्या श्वासांची हालचाल मला स्पष्ट जाणवत होती. त्या क्षणी घरातील शांतता, बाहेरच्या झाडांचा सळसळणारा आवाज आणि आमच्यातील अवघडलेली जवळीक सगळं एकाच क्षणात मिसळलं. मी तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात एक प्रश्न होता, पण त्याच वेळी एक मान्यताही होती. आणि मग हळूहळू नकळत आमच्यातील अंतर कमी होऊ लागलं. त्या क्षणी मी सुमनकडे झुकत होतो. पण अचानक माझ्या डोक्यात विचारांचा भडका उडाला. हे काय करतोय मी? ही माझी बायको नाही. ही फक्त घरची नोकराणी आहे. मी दचकलो. माझ्या डोळ्यासमोर क्षणात माझ्या बायकोचा चेहरा तरळून गेला. तिचे निरागस डोळे, माझ्यासाठी केलेली काळजी आणि तिचं हसून केलेलं स्वागत. माझा हात अजूनही सुमनच्या हातावर होता. मी घाबरून पटकन हात मागे घेतला. कपाळावर घाम जमा झाला. मी श्वास आवरत म्हणालो, सुमन, मला माफ कर. मला कळत नाही काय झालं मला. ती खाली मान घालून शांत उभी राहिली. काही बोलली नाही. तिच्या गालावर लाज आणि संकोच दोन्ही उमटले होते. मी माझ्या खोलीत जाऊन पलंगावर बसलो. खिडकीतून बाहेर पाहत राहिलो. मनात विचारांची वादळं उसळत होती. माझी बायको माझ्यावर किती प्रेम करते, किती विश्वासाने माहेरी गेली.
मी मात्र तिच्या अनुपस्थितीत दुसऱ्या स्त्रीकडे ओढलो गेलो. हे बरोबर आहे का? बायकोबरोबर घालवलेले छोटे छोटे क्षण आठवू लागले. सकाळी माझ्या आवडीचा नाश्ता करणे, मी दमून आलो की माझ्यासाठी गरम पाणी ठेवणे, माझ्या अभ्यासावर तासनतास लक्ष देणे. तिचं प्रत्येक वागणं फक्त माझ्या सोयीसाठी असायचं. त्या आठवणींनी माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती खरंच माझ्यावर किती प्रेम करते. तिच्या प्रेमाची किंमत मी विसरलोच होतो. मी चुकीच्या वाटेला वळत होतो. त्या रात्री मला झोप लागली नाही. मी सतत मनाशी ठरवत राहिलो की बायको परत आल्यावर तिच्याशी घट्ट बोलायचं. तिच्या प्रेमाची परतफेड करायची. तिचा विश्वास कधीच न तोडायचा. सकाळी उठल्यावर मी सुमनशी साधं बोललो, पण नेहमीप्रमाणे अंतर ठेवलं. तिच्याबद्दल मनात आता आदर होता, कारण तिच्यामुळेच मला माझ्या बायकोच्या प्रेमाचं खरं मूल्य समजलं. पण मला हे समजत नव्हते की माझ्या कॉटवर तेलाची बाटली कोण ठेवते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मित्राच्या पार्टीला गेलो होतो, म्हणून खूप कंटाळलो होतो. त्यामुळं रात्रीच जेवण बाहेर केलं आणि सुमनलाही सांगून ठेवलं की आता रूममध्ये जेवण आणू नकोस. मी जेव्हा कॉटवर बसलो तेव्हा मला परत तिथे एक तशीच तेलाची बाटली दिसली. मी थकलो होतो. मी ती बाटली तशी उचलून बाजूला ठेवली आणि झोपी गेलो. नंतर तिसऱ्या दिवशी असाच प्रकार घडला. माझ्या कव्हरवर परत त्याच प्रकारची तेलाची बाटली मला दिसली. मी विचार करू लागलो, रोज माझ्या रूममध्ये कॉटवर ही तेलाची बाटली कोण ठेवतं? आता तर हे रोजचं झालं होतं. दररोज मला माझ्या कॉटवर एक तेलाची बाटली दिसत होती. प्रत्येक वेळी मी ती तेलाची बाटली घेऊन तशी बाजूला ठेवायचो. जवळजवळ 30-40 बाटल्या कोप्यात साचल्या होत्या. बायको घरी नसल्यामुळे मी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण त्यामुळं तर एक विचित्र प्रकार घडला. माझ्या रूममध्ये कॉटवर मी झोपायला आलो आणि पाहतो तर काय, एक जाड केळं तेल लावून माझ्या कॉटवर ठेवलं आहे आणि त्याच्या शेजारी एक तेलाची बाटली देखील ठेवली आहे. हे पाहून मला खूप राग आला. मग मी जोराने चौकीदाराला हाक मारली. चौकीदाराला मी या प्रकाराबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, साहेब, मी दारात बंगला राखण्यासाठी थांबत असतो. तुम्ही बोलविल्याशिवाय मी कधी घरात येत नाही. त्यामुळे या प्रकाराबाबत मला काहीच माहिती नाही. मला क्षमा करा.
असं बोलून तो चौकीदार पुन्हा आपल्या ड्युटीसाठी निघून गेला. आता घरात तर फक्त सुमन होती. सुमन एक तरुणी असल्यामुळे मी तिला अशा बाबतीत काही विचारपूस करू शकत नव्हतो. मला तसे वाटही नव्हते की सुमन असं नेड करीत असेल. खूप दिवसांपासून तेलाच्या बाटलीविषयी काहीतरी विचित्र होतं. म्हणून मी एके दिवशी निर्णय घेतला की या बाबतीत मला माहिती काढायलाच हवी. नेमकं माझ्या रूममध्ये कोण येतंय आणि हे असं घाणेरड चाल करतंय. मग मी एक युक्ती लढवली आणि माझ्या मोबाईलचा कॅमेरा व्हिडिओ मोडमध्ये करून माझ्या कॉटवर लावून ठेवला. मी रूममध्ये असा कॅमेरा फिट केला की तो कोणालाही दिसणार नव्हता. मोबाईलमधलं सिम कार्ड काढून ठेवलं होतं, जेणेकरून कोणाचाही कॉल येणार नाही. फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग होईल असं करून ठेवलं. मग रात्री परत माझ्या कॉटवर तेलाची बाटली ठेवली होती. मग जेवण करून निवांतपणे ती रेकॉर्डिंग मी पाहू लागलो. तर रेकॉर्डिंगमध्ये असं दिसलं की कोणीतरी एक स्त्री ओढणीने चेहरा झाकून माझ्या कॉटवर ही बाटली ठेवते. पण त्या स्त्रीचं रूप मला दिसलं नाही, कारण तिनं चेहरा पूर्ण झाकलेला होता. मी विचार करू लागलो की घरात तर फक्त सुमन आहे. मग माझ्या मनात विचार आला की सुमन असं करत असेल का, पण लगेच मन म्हणायचं, छे, ती एवढी घाणेरडी कधी वागणार नाही. ती कधीही केळतेल लावून माझ्या कॉटवर ठेवणार नाही. ती जरी तरुण असली तरी एक संयमी तरुणी आहे. तिची वागणूक खूप छान आहे. 2-3 दिवस मी असाच कॅमेरा चालू ठेवून कॉलेजला जात होतो. पण ती स्त्री तिचा चेहरा ओढणीने झाकायची आणि तेलाची बाटली माझ्या कॉटवर ठेवून जायची. अधूनमधून ती स्त्री कधी गाजराला तेल लावून ठेवायची, तर कधी छोटा दुधी भोपळा घेऊन त्याला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवायची. पण तिचा चेहरा मला मोबाईलच्या व्हिडिओमध्ये कधीच दिसला नाही. जवळजवळ 2 महिने झाले होते. माझी बायको तिच्या आईवडिलांकडे होती, कारण तिच्या वडिलांची तब्येत खूप खराब झालेली होती. तशी ती मला रोज फोन करायची. आणि घरात बायको नसताना हे तेलाचं प्रकरण खूप वाढलं होतं. आता मी या तेलाच्या प्रकरणाला खूप कंटाळलो होतो. आणि मी ठरवलं की आता घरात लपून ती स्त्री कोण आहे हे पाहायलाच हवं. मी सकाळी सुमनला सांगितलं, आता मी रात्री खूप उशिरा येईल.
मी मित्राच्या भावाच्या लग्नासाठी दूर गावी निघालो आहे. रात्री येण्यासाठी मला खूप उशीर होईल. तू जेवण करून घे आणि मी कॉल केल्याशिवाय दार उघडू नकोस, असं तिला खोट सांगून मी मागच्या पाईपवरून माझ्या रूममध्ये खिडकीतून शिरलो आणि कॉटखाली लपून बसलो. दुपारी साधारण 12:30 वाजले होते. तेव्हा माझ्या रूममध्ये खिडकीच्या मागून मला काहीतरी आवाज आला. खिडकीतून एक स्त्री आत आली. तिनं एक लहानशी बाटली काढली आणि एक कारलं घेतलं. त्या कारल्याला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवलं आणि परत निघाली. तेवढ्यात मी कॉटखालून निघालो आणि ती खिडकीतून खाली उतरत असताना तिचा हात घट्ट पकडला आणि तिला खिडकीवर खेचलं. तेव्हा ती माझ्या अंगावर पडली आणि तिचा चेहरा मला दिसला. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला खूप मोठा हादरा बसला. ही तर माझी बायको. ही तर माहेर गावी गेली होती. मग अशी चोरून माझ्या रूममध्ये तेलाची बाटली का ठेवते आहे? मी तर त्या तरुणीवर शंका घेत होतो, पण खरी गोष्ट वेगळीच होती. मी काही न बोलता तिला एक कानाखाली दिली आणि विचारलं, हे काय प्रकरण आहे? तू असं वेड्यासारखं का वागत आहेस? तू तर तुझ्या वडिलांच्या आजारपणामुळे त्यांच्याकडे गेली होतीस ना? मग असं लपून छपून खिडकीतून येऊन माझ्या रूममध्ये ही तेलाची बाटली का ठेवतेस? हे ऐकून तिचा चेहरा शर्मेनं लालसर गुलाबी झाला. तिचं पितळ आता माझ्या समोर उघड पडलं होतं. माझ्या बायकोला आता सर्व काही खरं सांगावंच लागणार होतं. तिला अचानक रडू कोसळलं आणि ती सांगू लागली, लग्नाला 3 वर्ष झाली तरी आपल्याला मूलबाळ झालं नाही. म्हणून मी एका तांत्रिकाकडे गेले. त्यानं मला एक रानटी तेल दिलं आणि सांगितलं, तुझ्या नव्याला काही न सांगता त्याच्या कॉटवर हे ठेव. एक महिनाभर असं केल्याने तुम्हाला मूलबाळ होईल. म्हणून मी दररोज तुझ्या रूममध्ये तेलाची बाटली ठेवायचे. मला वाटायचं की तू एवढे दिवस घरी नसताना ते तेल हाताला लावशील. त्याच तांत्रिकानं मला सांगितलं होतं की त्या काळात तुझ्या नव्यापासून दूर राहा. म्हणून मी माझ्या मैत्रिणीकडे राहत होते. माझी बायको रडतच म्हणाली, माझं माहेर आणि सासर कोणीच नाही. मी कशी आईवडिलांकडे जाईन? जेव्हा मी तुझ्याशी लग्न केलं तेव्हापासून मला कोणीच बोलत नाही. तिचं असं बोलणं ऐकून मी तिला जवळ घेतलं, घट्ट मिठी मारली आणि म्हणालो, अगं पिल्लू, मला तरी तुझ्याशिवाय कोण आहे? आता मलाही समजलं की तुला माझ्याकडून काय होणं आहे. आणि आमचा हा सर्व तमाशा सुमन दारात उभं राहून पाहत होती. ती तोंडाला हात लावून हसत होती. हे पाहून मला खूप लाजल्यासारखं वाटलं.
त्यानंतर आम्ही त्या सर्व बाटल्या जवळच्या गटारात फेकून दिल्या, कारण मी कधीही भोंदू बाबांवर आणि असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. मग आम्ही दोघांनी एका चांगल्या डॉक्टरकडे जाऊन उपचार घेतले. आश्चर्य म्हणजे फक्त 2च महिन्यात माझी बायको प्रेग्नंट राहिली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी खूप समाधानी झालो होतो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.